ठिकाणी जमलेल्या तमाम मातंग समाजातल्या चळवळीतल्या लढणाऱ्या आणि समाजाच्या हिताचा विचार करून या ठिकाणी आलेल्या तमाम मातंग समाजातल्या बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतोय मला अभिमान वाटतोय सांगायला प्लीज प्लीज मला अभिमान वाटतोय सांगायला की आगा। या ठिकाणी आलेले मंत्री महोदय गिरीश महा, महाजन हे महाराष्ट्राला संकट मोचक गिरीश महाजन म्हणून ओळखलं जात त्यांना पण हे संकट मोचक गिरीश महाजन हे वाक्य महत्वाचं आहे संकट मोचक तुम्ही मातन समाजाचे संकट मोचक म्हणून या ठिकाणी पाहिजे आमचा आमच्या मला आगे कसं पडणार आरोग्य तुम्हीच आहे आम्हाला गिरीश महाजन साहेबांच्या कडून एक आश्वासन पाहिजे मला तिसऱ्या एका व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे या महाराष्ट्राच्या एकूणच विधानसभा विधान परिषदेमध्ये मातन समाजाला मिळालेला एक आश्वासक आणि तरुण चेहरा म्हणजे माननीय आमदार अमित गोरखे साहेब या ठिकाणी आहेत अमित गोरखे हा एक असा उदयोन्मुख नेता आहे की जो दिलेला शब्द पाडतो आणि समाजासाठी कुठेही लोळतो म्हणायची तयारी असलेला नेता म्हणजे आज आम्ही बोलले आणि माझे मित्र आणि सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांनी एक मोठी परंपरा राजकारणात निर्माण केलेली आहे त्या आदरणीय शिवाजीराव देशमुखांचे सुपुत्र आणि आमचे मित्र सतुभाव या ठिकाणी आलेले आहेत मी तुमचे सुद्धा मनापासून आभार मानतो भा आमच्या सगळ्या चळवळीतल्या माणसांचा मातन समाजाचा सकल मातन समाजाचा एवढा रेट वाढला की आज सुनील कांबळे सुद्धा मातन समाजाबरोबर या मंचावर इथं आलेले आमच्या फक्त दोन चार मागण्या सांगतो आमचं म्हणणं आहे की अनुसूचित जातीसाठी जे तेरा टक्के आरक्षण आहे या तेरा टक्के आरक्षणातलं साहेब मागाच्या सांबाराच्या वारलाच्या ढोराच्या बांग्याच्या पोराला केसवर सुद्धा आरक्षण मिळत नाही मी क्योस डोक्यात आहे क्योस म्हणतोय केसाची सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही संधी मिळत नाही आणि म्हणून आम्हाला आमचा वाटा मिळावा म्हणून गेली तीस वर्ष झालं मातंग समाज महाराष्ट्रामध्ये रडतोय गोखले साहेब असतील आमचे रेड्डी साहेब असतील मधुकर कांबळे साहेब असतील किंवा आमचा सोमनाथ असेल या सगळ्यांनी ह्या प्रश्नावर आवाज उडवून उठवला पण आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना एक आरक्षण अभ्यास समिती नेमली ज्या समितीमध्ये ने मी होतो आणि शब्द केला होता फडणवीस साहेबांनी की जर का तुमचा अहवाल आला की आम्ही आयोग स्थापन करणार आणि त्याप्रमाणे सर आमचा अहवाल दिला आणि पंधरा ऑक्टोबरला फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी अजितदादांनी या सगळ्या आरक्षणाच्या अभ्यासासाठी न्यायमूर्ती अनंत बदर समितीची स्थापना केली त्याला तीन महिन्यांची मुदत दिली साहेब तीन महिने होऊन गेले बदरबी तिकडून बंदरबी तिकडं अशी आमची परिस्थिती झालेली आहे आणि आज आम्ही तुम्हाला हे म्हणतोय या बदर समितीचा अहवाल येणार कधी आणि आमच्या समाजाला अवकन मिळणार कधी तुम्हाला शांततेनं बोलून सरकारला ना समजत नाही म्हणून वीराची भूमिका घेऊन मांगवीर या ठिकाणी जमलेले आहेत आमचा इशारा आहे तुम्हाला की आज विधानसभेपासून तुम्हाला इकडे यावं लागलेलं आहे पुढच्या विधानसभेला तुम्हाला इकडे यावं लागणार नाही आम्हीच विधानसभेवर येणार आम्हाला जर आरक्षण आपलं अवकड नाही मिळालं तर हा माझा शब्द आहे हा गणपतीचा शब्द आहे लढणाऱ्या चळवळीतल्या माणसाचा शब्द आहे आज आझाद मैदान आम्ही पॅक केलंय जुलैचं अधिवेशन आणि विधानसभाचा रस्ता आम्ही पॅक केल्याशिवाय आम्ही गोरके राहणार नाही त्यामुळे आमची विनंती आहे तुम्ही संकट पोहोचत आमचीच हवा समितीचा अहवाल जून पर्यंत येऊ द्या जून पर्यंत आला नाही तर नोकर भरती तुम्ही जर केली तर मांगाच्या पिढ्यांनी काय बोमलच बसायचं का म्हणून आमचं म्हणणं आहे जोपर्यंत आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रात नोकर भरती आम्ही होऊ देणार नाही हा आमचा संकल्प आहे रस्त्यावर बोलणार आणि सुनील भाऊ तुम्ही आणि अमित बोरके सतुभाऊ तुम्ही सुद्धा विधानसभेत आमचे दुःख मांडावं अशी आमची इच्छा आहे आमची दुसरी आधी अतिशय जवळची बातमी आहे आम्हाला आरक्षण दिलंय बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिले संविधानानं पण साहेब आमच्या जागा बोगस लोक घेऊन चाललेले आहेत आमच्या जागा बोगस घेत आहेत मी नावे घेतो साहेब लातूरची खासदार की डॉक्टर शिवाजी काळगेला दिलेली आहे जागा एस आहे आणि डॉक्टर काळगे लिंगायता आहे पेराजेंद सर्टिफिकेट घेऊन हो तो खासदार झालेला आहे उमरगीला स्वामी आमदार आहे सरकर लिंगायत आहे आमच्या जागेवर निवडून आले मध्ये उत्तम जाणकर धनगरच आहे तो सर्टिफिकेट घेऊन झालेला आहे साहात बनावट जात पत्रांच्या आधारे जर दलितांचे राजकीय हक्क जर गात असतील तर आम्ही काय करायचं सांगा यांच्यावरती सुद्धा आपल्याला सर आमचं हे संकट आहे तुम्ही संकट मोचक म्हणून आला आमची तिसरी जिवाळ्याची मागणी आहे आणि सर जमलेल्या लोकांसाठी सांगतो ही मागणी भारतातला जर कुठला मांग आनं पहिली केली असेल तर मच्छिंद सत्तेने मागणी केलेली आहे अण्णाभाऊ भारत भारतरत्न मिळालं पाहिजे आज ही मागणी आमची मागणी महाराष्ट्राची मागणी झालेली आहे त्यामुळे साहेब भाऊना भारत रत्न देण्यासाठी आज अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीत आलं सर भाऊचा सन्मान आपल्या फडणवीस साहेबांनी केला तर त्यांना भारत रत्न मिळावं हे आपलं म्हणणं आहे तुम्ही आरती स्थापन केली माग आणि आनंद उत्सव केला पण साहेब आरती मला काहीच नाही आहे घंटाला आरती मध्ये आम्ही काय करायचं सांग आरती सक्षम करा अण्णाभाऊ साठे महामंडळ दहा वर्ष बंद पडलंय एक हजार कोटी महारांसाठी एकदा बाजूला काळा साहेब सगळा महाराष्ट्रातला महात समाज फडणवीस साहेबांना दुवा दिल्याशिवाय राहणार नाही एकदा मांगाच्या नावाने एक हजार कोटी महामेळ टाका आणि आमची सेकंड लास्ट मागणी जी आहे अट्रॉसिटी ऍक्टची सध्या अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये असं झालेलं आहे सात वर्षाच्या आत जर शिक्षा असेल तर नॉन ऑन विजेवर गुणा झालेला आहे त्यामुळे आमच्या महिलांच्यावर अत्याचार होतात दलितावर अत्याचार होतात पण पोलीस लोक दिवसात त्याला जामीन मिळतो केला पाहिजे हे एक आपल्याला प्रेलं म्हणणं आहे आणि या सगळ्या आमच्या संकटाचं मोचक म्हणून आज तुम्ही आले आहात आणखी माझ्याकडून जर काय मुद्दे राहिले असतील तर माझे मित्र सुनील भाऊ बोलतील अमित गोरखे बोलतील जाता जाता फक्त एकदा सांगतो माझे मित्र म्हणून माझा एकेकडचा सहकारी गणपत दिसे अंगण मारे आमचे नामदेव साठे आणि तमाम चळवळीच्या माणसांनी जे साथ केलेले त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जून पर्यंत जर प्रश्न सुटला नाही तर जुलै मध्ये विधान भावनावर जायचा एवढा ते एक शब्द देतो आम्ही थांबतो त्यानंतर अमित गोरके साहेब दोन मिळून बोलतो